DNA news Nashik, शोध सत्याचा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या लाडक्या गणरायाला जल्लोषात आणि तितक्याच भावपूर्ण वातावरणामध्ये निरोप देण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिका प्रशासनाच्या वतीनं शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. शहरातील वाकडी बारव, फाळके रोड, दूध बाजार, गाडगे महाराज पुतळा, main road, Dhumal point, MG road, Meher signal, Ashok स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, मालवीय चौक, रामकुंड परिसर, गौरी पटांगण, म्हसोबा पटांगण या मार्गांची यावेळी डॉक्टर अशोक करंजकर आणि इतर अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. यावेळी रस्त्यातील स्वच्छतेकडे विशेष लक्ष देण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना करंजकर यांनी केलेत. तर नाशिककर आणि विविध स्वयंसेवी संस्थांना मूर्ती संकलन करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. दरम्यान मिरवणूक मार्गावर होणारा विद्युत तारांचा अडथळा दूर करण्यासाठी महावितरणाला करण्यात आलेल्या सूचनांचा देखील आढावा यावेळी घेण्यात आला. या दौऱ्यामध्ये महापालिका अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, गणेश मैंड, राजेंद्र शिंदे, अनिल गायकवाड, घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक डॉक्टर आवेश पलोड, विभागीय अधिकारी चंदन घुगे, राजाराम जाधव यांसह विविध अधिकारी कर्मचारी या पाहणी दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.